श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार बावीस मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन शुक्ल त्रयोदशी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. जुनी येणी वसूल करणं, आर्थिक नियोजन करणं, व्यवसायामध्ये नवीन मशिनरी किंवा भांडवलाचं नियोजन करणं या सर्व कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आज केलेला तुम्ही प्रयत्न हा तुम्हाला दूरगामी मोठं यश आणि लाभ देणारा ठरू शकतो. त्यामुळं आज तुम्ही कार्य तत्पर राहणं आवश्यक आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये अधिकार देणारा आहेच, त्याचबरोबर कौटुंबिक सौख्य देणाराही आहे. कौटुंबिक निर्णय घेण्याकडे आज तुमचा कल राहील. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणं किंवा घरामध्ये काही रिनोव्हेशन करणं यासारख्या कामांच्या नियोजनासाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवते आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली ही स्पर्धा तुमच्या कामाचा दर्जा उंचावणारी आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये मात्र आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवीन घर किंवा वास्तू घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक नियोजन तुमची योग्य ठरतील. व्यवसाय किंवा नोकरीच्या कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुमचे निर्णय चुकवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. आर्थिक गुंतवणुकीसाठी मात्र आज प्रतिकूल ग्रहमान आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. फॅशन, फिटनेस, मेडिकल इंडस्ट्रीशी निगडीत ज्या मंडळींचं काम आहे त्या मंडळींसाठी आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. नोकरीमध्ये प्रलंबित असलेल्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. बढती, बदली किंवा पगारवाढीशी निगडीत तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. आज तुम्हाला सर्वांची साथ लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या संधींचा लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. शेती आणि शेतीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आज ग्रहांची विशेष अनुकूलता प्राप्त होणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचे जुने आजार पुन्हा वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज आहार विहाराची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल, त्यामुळे आज विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. आत्मविश्वास वाढलेला असेल. साडेसातीचा प्रभाव असला तरी देखील आज तुमच्या कामामध्ये मोठी गतिमानता आलेली असेल. आज तुम्ही कार्य तत्पर राहाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना देखील आज वरिष्ठांच्या मर्जीमध्ये राहणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. प्रवासामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी.